कळमेश्वरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या सावळी खुर्द येथे बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी गावातील शेतकऱ्यांनी बैलांना रंगरंगोटी, बैलांच्या अंगावर झुला आणि घुंगरांच्या माळा, शिंगाला बेगड लावून रंगरंगोटी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे घुंगरांच्या माळा घालून बैलांना सजवण्यात आलंय. त्यानंतर चार वाजता गावातील मुख्य मार्गावर मंदिरासमोर तोरणामध्ये बैल आणण्यात आले. यावेळी बैलांचा सण गावकऱ्यांनी झडत्या देऊन बैलांचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. तसेच शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण दिसून येत होतं. गावातील प्रमुखांनी बंडूजी चोरे, ज्ञानेश्वर सावरकर, नरेश कुकडे यांनी बैलांना अंगावरून गुढी फिरून पाणी आणि घास फिरवून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी माजी सरपंच मंगेश चोरे, माजी सरपंच सुधीर कुकडे, माजी पोलीस पाटील राजेंद्र बागडे तसेच पोलीस पाटील निकेश बागडे प्रामुख्याने उपस्थित होते. यामध्ये तुळशीराम सावरकर, रामकृष्ण सावरकर, फुलचंद पाटील, भूषण सावरकर, काकाराव बागडे, बाबाराव बाराई, अनिल कुकडे, राजेंद्र सावरकर, गोपाळ लोखंडे, अरविंद कुकडे, चंद्रभान सावरकर, चंद्रपाल बागडे, शांताराम बावणे, महादेव चोरे, महादेव चव्हाण, विनायक कोहळे, श्रीकांत सावरकर, गोपाळ लोखंडे, राजेंद्र सावरकर, कृष्णा लोखंडे, बापूराव बागडे, बबन खोब्रागडे, महादेव सावरकर आणि गावातील शेतकरी मंडळी, गावकरी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. Yuvraj Meshram, star Maharashtra news, Kalmeshwar.